लाडकी बहीण योजना बंद झाली नाहीये, यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केली जात नाहीये, जे जुने नियम आहेत तेच नियम आहेत असं वक्तव्य दादा भुसे यांनी केलंय. योजनेबाबत काही लोकांकडून चूक झाली असंही त्यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केलेली नाही. जे जुने नियम होते तेच नियम आहेत. त्या काळामध्ये ती नवीन योजनाच नवीन स्पॉन्सर्ड झाली. तर त्या काळामध्ये जे जे अर्ज आले होते, होऊ शकते की कमी वेळेमध्ये अर्ज पडताळणी करताना आणि आता जे लाभार्थी आहेत ते ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत.
छाननी प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्यांमध्ये घट होतीये. डिसेंबरमध्ये 2 कोटी 46 लाख लाडकी बहीण लाभार्थी होत्या. या संख्येत जानेवारी महिन्यात घट झाली आहे. जानेवारीत हा आकडा 2 कोटी 41 लाखांवर जाऊन पोहोचलाय. छाननीमध्ये अनेकांचे अर्ज बाद ठरतायत. मात्र महिलांनी अर्ज केल्याचं पुढे आलं. या महिलांविरोधात कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. आता मुंबईतील 22,000 महिलांना लाडक्या बहिणींच्या यादीतून वगळल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत लाडक्या बहिणींची छाननी सुरू आहे. या छाननी दरम्यान 22,000 महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलंय. यापैकी काही महिलांकडे चारचाकी गाडी आहे, तर काही महिलांना स्वतः नोकरी करत असल्यानं त्यांना वगळण्यात आल्याची माहिती आहे. खरं तर लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हा सरकारनं काही निकष निश्चित केले होते. मात्र या महिलांनी हे निकष पाळले नाहीत आणि अर्ज दाखल केले. आता अशा महिलांवर कारवाई सुरू झालेली आहे. या महिलांकडून पैसे परत घेतले जाण्याचीही शक्यता आहे.